आहे आणि तो नेणारा एकच माणूस आहे, दाढीवाला. आणि सध्या विषय तुमचा आमचा नाही, सर्वसामान्यावर येऊन ठेपला आहे. या देशाच्या संसदेत, या देशाच्या विधानसभेत आणि बाहेर मीडियावर सुद्धा भडकाऊ भाषण केले जाते आणि भडकाऊ भाषण झाल्यावर दंगली हेच पेटवतात आणि वरून मग एखाद्या एस पीले मारलं तर त्याच्यासोबत व्हिडिओ कॉलवरची ऑडिओ क्लिप हेच व्हायरल करतात. मी तुम्हाला सांगतो, या देशात असंच राजकारण पेटत राहिलं तर मणिपूर सारख्या राज्यात लागलेली आग आपल्या घरापर्यंत यायला वेळ लागणार नाही. हे लक्षात घ्या का उद्याचा भारत तुम्हाला असा पाहिजे का आपल्या माय बहिणीवर कोणी भर रस्त्यावर बलात्कार केले पाहिजे, अशा चौका चौकात दंगली पेटल्या पाहिजे. अरे हा देश सर्व धर्म समभाव सांगतो, धर्मनिरपेक्षता सांगतो आणि यायनं जे या देशात राजकारण चालवलं आहे ते इतकं वाईट आहे. आणि त्या ईव्हीएम मध्ये सुद्धा दुनियाभराचे घोळ आहे. आता राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेतलं, त्याच्यात का सांगितलं का महाराष्ट्रात मागच्या पाच वर्षात बत्तीस लाख वोटर वाढलं आणि मागच्या पाच महिन्यात पस्तीस लाख वोटिंग वाढलं. असं कसं शक्य आहे? म्हणजे टेम्परिंग झाली आणि टेम्परिंग झाली तुम्ही मशीनमध्ये नाही करू शकत, तुमच्यावर लक्ष आहे तर तुम्ही का केलं? ठीक आहे, एबीव्हीपी इकडले तिकडले विश्व हिंदू परिषदेचे लोक आणले असन, त्याचे नाव मतदार याद्यात टाकले असन आणि मग ते लोक इलेक्शनच्या अगोदर तिथं तिथं नेऊन ठेवले. विधानसभेचं इलेक्शन जिंकायला पाहिजे नस का चार पाच हजार मताचा डिफरन्स पाहिजे. पस्तीस लाख वोटर वाढला आहे, पस्तीस लाख वोटर मध्ये दहा दहा हजार प्रत्येक मतदारसंघात वाढवलं, दहा हजार गुणिला पस्तीस छत्तीस जिल्हे झालं, एका मतदारसंघात दहा हजाराचा रेशो. त्याचे माणसं त्यालेच मतदान करणार आहे, ते तुमच्यासारख्याने तर काही मतदान करणार नाही. हे वाढलं कसं याचं उत्तर या देशातलं इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया सुद्धा द्यायला तयार नाही. आणि या जगात कोणतीही टेक्नॉलॉजी आली कम्प्युटरशी रिलेटेड, माहिती तंत्रज्ञानाशी रिलेटेड, तर त्याला हॅक करता येते. त्याचं उदाहरण मी सांगतो, जगातली सगळ्यात मोठी मशीन बनवली, तिला लार्ज हायड्रोजन कोलायडर म्हणते. ते सव्वीस किलोमीटरची लांब मशीन होती. या ब्रह्मांडाची निर्मिती कशी झाली हिचा शोध त्याच्यात लागणार होता त्याचा. ते मशीन सुद्धा चालू केल्याबरोबर पाच मिनिटात हंगेरीच्या एका पोट्ट्यानं हॅक केली. आता मला सांगा, सव्वीस किलोमीटरची इलेक्ट्रॉनिक मशीन पोट्ट्यानं पाच मिनिटात हॅक केली, हे ईव्हीएम हॅक नाही करू शकत का? सुप्रीम कोर्ट म्हणते ते मशीन आहे ते तुम्ही हॅक करून दाखवा आणि बिना हात लावता हॅक करा. हे म्हणते ठीक आहे, हात बोट लावून पोट आणून दाखवा, कसं जमन?
न लावून पोट आणून दाखवा म्हणते, कसं आणता येईल? अशी टेक्नॉलॉजी नाही निघाली जगात. म्हणजे एक तर आम्हाला या देशातला प्रत्येक माणूस म्हणून राहिला का आम्हाला पारदर्शकता निवडणुकीमध्ये पाहिजे. सर्वच लोक म्हणून राहिले आमचा ईव्हीएम वर विश्वास नाही, आम्हाला बॅलेट बॅलेट पेपरवर मतदान पाहिजे. जपान सारखा तंत्रज्ञानानं पुढे गेलेला देश, America, France, Italy, Germany, Poland सगळे देश बॅलेट पेपरवर घेतात. आपणच हे काय बयाड. आम्ही वारंवार मागणी करून आमची मागणी मान्य नाही होऊन राहिली. मोठं आंदोलन ईव्हीएमच्या विरोधात दिल्लीत उभारलं होतं लोकसभेच्या अगोदर. साऱ्या लोकांना सपोर्ट केला, पण मीडियावाले सुद्धा ते आंदोलन दाखवत नाही. मीडियावाले का दाखवते माहित आहे का? त्याला टीआरपी पाहिजे, I I T N बाबा बयाड आहे भारतातले लोक. तुमच्या पोट्याले शिकून साधू संत करायचा आहे का डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम करायचा हे तुम्ही ठरवा. ठीक आहे. म्हणजे हे लक्षात घेण्यालायक गोष्ट आहे का टीआरपी साठी मीडिया हॅलो मीडिया कसा वागत आहे. लोकशाहीचे चारही स्तंभ खतम झाले आहे. या महाराष्ट्राला, या जगाला दोन संत दिले अमरावती जिल्ह्यानं, एक राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि एक कर्मयोगी गाडगे महाराज. माया कार्यक्रम होता दर्यापूरले, ज्या दिवशी कार्यक्रम त्या दिवशी अमरावतीत दंगली पेटल्या. अरे ज्या माणसानं सर्व धर्म समभाव सांगितला त्याच्या जिल्ह्यात दंगली पेटते, मला लाज आली का सालं या देशात चालू काय. मग महिन्याभरानं कार्यक्रम झाला माया दर्यापूरले. तो कार्यक्रम करून आलो तर मला काही अमरावतीच्या पत्रकारांना बोलावलं, सर थांबा म्हणे तुम्ही, तुमच्यासोबत काम आहे. मी म्हणलं असं बा, असं कोणतं काम? मला पत्रकारांना जेवायला नेलं. सहसा पत्रकार दुसऱ्याकडून जेवतात, ठीक आहे, पण त्यानं मला जेवायला नेलं. माझे मित्र आहे चांगले, आणि त्यानं जेवायला नेल्याच्या नंतर त्यानं दंगलीचे किस्से सांगितले मला. सर म्हणे दंगलीत जे लोक गोटे मारत होते ते गोटे मारणारा एकही चेहरा आम्ही अमरावतीतला पाहिला नाही. गोटे कुठून आले अमरावतीच्या शहरात सिमेंटच्या रोडवर हे आम्हाला कळलं नाही. आणि त्याच्यानंतर म्हणे दोन दिवसांना मी एका मुस्लिम दुकानदाराची ठीक आहे बाईट घेतली म्हणे. त्या बाईटमध्ये तो मुसलमान दुकानदार म्हणते म्हणे का साहेब माझ्या गॅरेजचं दुकान होतं, जायलं जी, पण गॅरेजचं दुकान माया जायलं, ठीक आहे म्हणे, जायलं तर जायलं, चाळीस गाड्या माझ्या दुकानात होत्या म्हणे, चाळीस गाड्यापैकी दोनच गाड्या ही मुसलमानाच्या होत्या, बाकी अडतीस गाड्या हिंदूच्या होत्या म्हणे. सांगा नुकसान कोणाचं झालं?
दंगलीत हे कोणाची जात पात पाहिल्या जात नाही आणि ते काल नागपूरले झालं, ही लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि जिथं एक केंद्रीय मंत्री आहे आणि एक महाराष्ट्राचा मुख्यमंत्री स्वतःकडे गृहमंत्री पद आहे, त्यांना राजीनामा देऊन द्यायला पाहिजे जर होत नसेल तुमच्याकडून कायदा व सुव्यवस्था पाहिलं तर. आणि हे भडकाऊ भाषण देऊन आपल्याच पोट्याले भडकवून, तिकडल्याही लोकांना भडकवून असे उद्विग्न भाषण या देशात सर्रास देणं चालू आहे. देणं चालू आहे का नाही आहे? अरे आहे का नाही आहे? मग लोकशाहीचा एक मोठा स्तंभ आहे मीडिया, तो पुरा म्हणजे ते मुक्या अन्यानं सगळे घेऊन टाकले आहे चॅनल. आता तर ते डिझनी हॉटस्टारही घेतलं क्रिकेटच्या मॅचसाठी. तुम्हाला फुकट दाखवान काही दिवस, हे लक्षात घ्या. वर्ल्ड कप फुकट दाखवला ना, अजून हे I P L फुकट दाखवान आणि गपकन लावून मग चारशे रुपये रिचार्ज घ्या शकून. आणि तसंच करणार आहे प्रत्येक ठिकाणी आपल्या पोरायले डावलण्याचं काम आपल्या, हे लक्षात ठेवा. हे आता औरंगजेबाची कबर खोदणार आहे म्हणते, ठीक आहे. अरे तीनशे वर्षाच्या अगोदर मेला औरंगजेब, त्या औरंगजेबाच्या कबरीत तुम्हाला गाडणार आहे, हे तेवढं सत्य आहे. कारण तुमच्या महागाईचा मुद्दा औरंगजेबाच्या कलमीत दफन केला जातो, तुमच्या बेरोजगारीचा मुद्दा औरंगजेबाच्या कबरीत दफन केला जातो, ठीक आहे. या देशात वाल्मिक कराडासारखे राक्षस पैदा होऊन राहिले आणि गुन्हे करून राहिले, त्याचा गुन्हा सुद्धा दफन केला जातो. त्याच्यानंतर जागोजागी महिलांवर बलात्कार होऊन राहिले, अशा बलात्काराच्या घटना सुद्धा त्या गुन्हेगाराला वर्त नेण्यासाठी दफन केल्या जातात आणि त्याले मागून पाठबळ देणारे लोक हे आहे. एक तो साला कोलटकर छत्रपती शिवाजी महाराजाले काही बोलून चालला जाते. हा छत्रपती शिवाजी महाराजाचे बायोलॉजिकल फादर दादाजी कोंडदेव आहे म्हणते, त्याला नागोया करून पडणार पाहिजे सालेले. हा तो एक सोलापूर सोलापूरकर आहे. हे सगळे हाफ चड्डीवाल्याची अवलाद आहे, ठीक आहे. यायले फुल चड्डीवर यायले पन्नास वर्ष लागले फुल पॅन्टवर. हे आम्हाला देशप्रेम सांगते, ज्यानं बावन्न वर्ष तिथं तिरंगा नाही फडकवला. आम्हाला देशभक्ती भक्ती सांगू नये, आमच्या याच्यात देशभक्ती अपार आहे आणि तुमच्यापेक्षा जास्त आहे. तुम्ही पहिले औरंगजेबाची गुलामी केली आणि तुम्ही आता औरंगजेबाची कबर खोदायला निघाले का? आम्हाला शहाणपण सांगाले. तुम्ही इंग्रजांची गुलामी केली, तुम्ही पाच वेळा इंग्रजायले माफीनामे मागितले, ज्याला तुम्ही स्वातंत्र्यवीर म्हणता. बरोबर आहे का नाही? यायना म्हणा पुरावे पाहिजे, पुरावे दाखवतो मी. पाच वेळा पाच वेळा इंग्रजायले माफीनामा लिहिला त्या सावरकरनं. आता राजीव राहुल गांधींना केस टाकली, ठीक आहे का? त्याचे जाहीरनामे आम्ही त्याचा जो माफीनामा आहे तो दाखवतो, तर केस मागं घेतली. काहून? तर उरावर येऊन राहिलो होतो. जेव्हा यायच्या उरावर येते हे माघार घेते. हे तुम्ही लक्षात घ्या, आपल्यावर बेरोजगारीची पायी आहे, पोट्टे लंगलंग हिंडून राहिले, ठीक आहे, महागाई वाढून गेली.
म्हणून या देशात सगळ्यात पहिले निवडणूक प्रक्रिया पारदर्शक झाली पाहिजे, यासाठी आंदोलन करणं गरजेचं आहे. मी साहेब वर्धेमध्ये इलेक्शनच्या अगोदर मतदार दिनी दहा हजार पत्र लिहिले. Chief justice of India, supreme कोर्टाचे सरन्यायाधीश, राष्ट्रपती आणि भारताच्या ठीक आहे चीफ इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाले ह्या इथंच लावला होता आपल्या बस स्टँडच्या समोर, तिकडं आर्वी चौकात लावले होते, स्टॉल लावले होते. रेडीमेड पत्र लिहून तुम्हाला मागं सही करणे, नाव करणे, मोठी मोहीम राबवली. अशा मोहिमा आपल्याला जाग्या जाग्यावर राबवा लागन, आंदोलन करा लागन. देशावर इंग्रजांच्या काळासारखी परिस्थिती यानं आणून ठेवली आहे आणि हिंदू मुसलमान, ठीक आहे, मराठा ओबीसी नुसते कोंबडे भांडून राहिले आणि मस्त आपली कोंबडी शेकून घेऊन राहिले. हे लक्षात घ्या. याच्या पुढं का करायचं आहे याचा जिम्मा तुमच्या हातात आहे. ठीक आहे, प्रत्येकाच्या घरात छत्रपती शिवाजी जन्माला यायला पाहिजे, बाजूच्याच्या घरात पैदा झाला पाहिजे अशी इच्छा बाळगू नका. नाही तर शिवाजी जन्मावं तर शेजारच्या घरात, हे जर तुम्ही म्हणत असाल तर तुमच्यावर तशीच वेळ येईन आणि गुलाम म्हणून इथं राहा लागन. म्हणून या भारत हा शांतताप्रिय आहे. आपण देशाले नाही जगाले बुद्ध दिला, आम्ही कधी युद्ध दिलं नाही आणि आम्ही कधी अहिंसा दिली नाही. म्हणून हे लक्षात ठेवून समोर आपल्याला पावलं ठेवायचे आहे. आपल्यावर जी परिस्थिती आली आहे त्या परिस्थितीची जाण ठेवून आपल्याला रस्त्यावर जरी उतरायचं काम पडलं तर रस्त्यावर उतरता आलं पाहिजे. केवळ पांढरे शर्ट घालून, पांढरे कपडे घालून, सोकाल राहून आणि यायची त्याची हुजरेगिरी करून आणि कोणत्याही पक्षाचे झेंडे घेऊन जमणार नाही. पक्षाचा झेंडा जरी घेतला तर या देशातल्या लोकांवर अन्याय जरी झाला तरी तुम्हाला त्याच्या विरोधात बोलता आलं पाहिजे, तरच ही लोकशाही जिवंत राहील, नाही तर मग हा देश खतम झाल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगून गेले का मी किती काही चांगलं या देशाचं संविधान लिहिलं, पण या देशाचे लोक जर त्या संविधानाप्रमाणे वागत नसान तर या देशाचा बट्ट्याबोळ झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून हे सत्तेतले लोक संविधानानुसार वागत नाही. ठीक आहे, त्याच्या अनेक घटना आणि अनेक पुरावे मायापाशी आहे, पण आता जास्त वेळ नाही म्हणून तुमचा जास्त वेळ घेणार नाही. तुम्हाला कसा भारत पाहिजे हे पहा. ठीक आहे, तुम्हाला कसा महाराष्ट्र असला पाहिजे हे पहा. अशा दंगली आज नाही झाल्या, यायच्या काळात कोल्हापूरमध्ये दंगल झाली, त्या कोल्हापूरमध्ये दंगल झाली, सीसीटीव्ही कॅमेरे पोलिसांना चेक केले, त्या कॅमेऱ्यात कोणाचे पोरं होते माहित आहे का? चौदा पोरं सापडले, चौदा पोट्टे ओबीसीचे पोरं, कितव्या वयातले? बारावीतले पोट्टे. पोट्ट्याले पकडून आणलं, मायबापाला बोलावलं, मायबाप म्हणे आमचा पोरगा ह्या गुन्हा करूच शकत नाही. मग त्याने सीसीटीव्ही फुटेज दाखवले, त्या बापानं डोक्यावर हात ठेवला, कुठून आले हे पोट्ट्याच्या डोक्यात एवढं गरम रक्त कसं झालं का जे गोटे मारायला भिल्ले, तर व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचे स्टुडंट होय हे.
ज्याले दहा लाईनचा मेसेज येते, वाचते आणि डोकं भडकून देते त्या पोट्याचं. बांगलादेशचे फोटो, दंगलीचे फोटो होय म्हणून भारतातले दाखवते. कोण्याही व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर जाऊ नका, त्या मॅसेजवर आपले डोकसे भडकून घेऊ नका. असे दहा लाईनच्या मॅसेजमध्ये छत्रपती शिवाजी महाराजाचा इतिहास सांगते चोटते. ठीक आहे, पण हे नाही सांगणार आ छत्रपती शिवाजी महाराज आणि औरंगजेब, छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खान. अबे हो दाखवा ना. मग अफजल खानाचा जेव्हा कोयता काढला ना वाघनखाना, तर तो कोयता काढत असताना शिवाजी महाराजाच्या पाठीवर वार करणारा कोण होता ते बी सांगणं साल्या. ते नाही सांगणार, कोयता काढला. अबे पण तो कृष्णा भास्कर कुलकर्णी कोण होता साल्या हे सांग आमच्या लोकायले, ते अजिबात सांगणार नाही. म्हणून हे लक्षात घ्या, हे हिंदू मुसलमानाची लढाई नव्हती, हे सत्तेसाठी लढाई होती. ठीक आहे, शिवाजी महाराजाचं हिंदुत्व हे सर्व लोकांना घेऊन चालणार होतं. बारा बलुतेदार अठरा पगड साथी. आणि ते हे सांगत नाही. आणि हे जो कोणी सांगण्याचा प्रयत्न केला त्याच्यावर हल्ले, विचारानं भांडता नाही आलं त्याच्यावर हल्ले करण, त्याला बदनाम करण. आणि आली वेळ तर नाहीच पटून राहिला सालेले उडव. आणि सत्तेसमोर यायच्या साम दाम दंडभेद नाही चाललं, त्याच्या समोर एक शस्त्र आहे बाई, बाई वापरते हे. आणि यायनं बाई सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिसवर वापरली, रंजन गोगाईवर. ठीक आहे, हे लक्षात ठेवजा तुम्ही. तुम्हाला कदाचित माहित असन तर त्या रंजित गोगाई सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस झाले. त्याच्या अगोदर बारा जानेवारी दोन हजार अठराले चार न्यायाधीशांना आंदोलन केलं होतं. का म्हणते न्यायाधीश का आमच्यावर अन्याय होऊन राहिला? न्यायाधीश म्हणते सुप्रीम कोर्टाचे चार. भारताच्या इतिहासात राज्यघटना लागू झाली त्याच्यानंतर पहिल्यांदा पहिल्यांदा न्यायाधीशाले पत्रकार परिषद घेता येत नाही तरी घेतली आणि बंड केला. त्याच्यात रंजन गोगाई, चेन्नेश्वर असे चार न्यायाधीश होते. त्याच्यातले तीन रिटायर झाले आणि रंजन गोगाई सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस झाले. जेव्हा चीफ जस्टिस झाले तर त्यांच्याकडे महत्वाच्या केसेस होत्या. कोणत्या केसेस होत्या? राम मंदिर, राफेल अशा केसेस होत्या. मग आता ह्या आपल्या विरोधात आहे बा, ह्या निर्णय देत नाही, करायचं का? तर याच्यासमोर साम दाम दंडभेद काही चालत नाही. लाव बाई. सुप्रीम कोर्टाच्या एका बाईनं एलिगेशन केलं का यानं माझा लैंगिक छळ केला, फेकाले आलेल्या माणसावर लैंगिक आरोप लावले रिटायरमेंटच्या वयात. बरं ठीक आहे, केलंय असं बुवा. मग आता तीन पर्याय आहे. सांग, तू यावर महाभियोग राबू का प्रेमानं राजीनामा देत का आमच्या मतानं काम करतं? ठीक आहे बुवा, तुम्ही सांगा आता का करायचं. राम मंदिराचा निर्णय बी लागला, ठीक आहे, त्याच्यानंतर राफेलचा बी लागला, आणि रिटायर झाल्यावर रंजन गोगाईले गिफ्ट म्हणून राज्यसभेचं सदस्यत्व बी दिलं. असे गेम आहे आणि हे गेम सर्वसामान्य लोकांच्या लक्षात नाही येत. ठीक आहे, म्हणून मायावर हल्ले करण.
मी संविधानाचे मूल्य पाहतो म्हणून त्याच्यानंतर एवढे फोन आले मले का सर याले उचलू का, आणू का ट्रॅक्टर भरून माणसं. मी त्याला समजून सांगितलं सगळ्या लोकांना, आपण संविधान मानणारे आहे, मर्डर हाफ मर्डर आपल्याकडूनही करता येते, पण आपण असे धंदे करणार नाही. त्याला कायद्यानंच सजा देऊ आपण, काही टेन्शन घेऊ नका. म्हणून ठीक आहे, हे कधी कधी एखाद्या वेळेस बाई वापरन, काही सांगता येत नाही, याचं बदमाश आहे साली. ठीक आहे, म्हणून हे लोक जे आहे हे लोक तेवढे शातीर आहे आणि हे आपल्याला निव्वळ गंडवण्यात आणि आपल्या पोराची वापर कसा करायचा याच्यात यायची बुद्धी शार्प आहे. आपण आपल्या पोराले माणूस बनवा, त्याच्यानंतर त्याला काही बनवायची गरज नाही, त्याला अहिंसा हिंसा दया माया समजन. मला इथे आमंत्रित केलं त्याच्याबद्दल आयोजकाचे खूप खूप धन्यवाद. आणि ईव्हीएम हा मुद्दा होता, ईव्हीएमवर थोडंसं बोलायचं होतं, बाकी साहेब आहेच, मेश्राम साहेब खूप मोठं आंदोलन आहे त्याचं, मी पाहत असतो, त्यांना फॉलो करत असतो. ठीक आहे, आणि त्याचे विचार त्याचे भाषणं ऐक ऐकतो, मोठ्या लोकांचे भाषणं ऐकत चला, कमीत कमी थोडंसं ज्ञान भेटते. ठीक आहे, मी वर्धेत कोणी आलो तर त्या माणसाले पहिले ऐकायला जातो ज्याच्यापासून काही आपल्याला भेटते. म्हणून तुम्ही इथं आले, तुमचे धन्यवाद आणि आयोजकाचे मनापासून धन्यवाद. Thank you so much.
धन्यवाद सर. माननीय संदीप भाऊ किटे, माजी उपसभापती, माननीय प्रणय कदम, राष्ट्रवादी काँग्रेस यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी मंचावर उपस्थित व्हावं. यानंतर माननीय.